श्री स्वामी समर्थ. नागपंचमीचा नैवेद्य आणि नियम. भावाचा उपवास का करतात, झोका खेळण्यामागचे कारण काय, मेहंदीचे महत्त्व, अशा सगळी गोष्टी आज आपण जाणून घेऊ. श्रावण मास म्हणजे सणांचा मास असेही या मासाचे एक आगळे वैशिष्ट्य आहे. श्रावणातील पहिला सण नागपंचमीचा. या दिवशी स्त्रिया उपवास करतात, नवीन वस्त्रे, अलंकार परिधान करून नागदेवतेची पूजा करतात आणि त्याला दुधाचा नैवेद्य दाखवतात. या दिवशी काही चिरणे,कापणे हे वर्ज्य असते. या सर्व गोष्टीमागील काय आहे इतिहास आणि शास्त्र आज आपण जाणून घेणार आहोत. नागपंचमीची तिथी. नागपंचमी हा सण श्रावण शुद्ध पंचमी या दिवशी साजरा केला जातो. तर ह्याचा इतिहास काय आहे ते आज आपण बघूया. 1. सर्पयज्ञ करणाऱ्या जन्मेजय राजाच्या आस्तिक नावाच्या ऋषींनी प्रसन्न करून घेतले. जन्मेजयाने वर मागा असे म्हटल्यावर तर सर्पयज्ञ थांबण्याचा वर त्यांनी मागून घेतला. जन्मेजयाने सर्पयज्ञ थांबवावा तो दिवस म्हणजे पंचमीचा होता. 2. शेषनाग त्याच्या फण्यावर पृथ्वी धारण करतो. तो पाताळात राहतो. त्याला सहस्त्र फणे आहेत. प्रत्येक फण्यावर एक हिरा आहे. त्याची उत्पत्ती श्री विष्णूच्या तमोगुणापासून झाली असे म्हटले जाते. श्री विष्णू प्रत्येक कल्पाच्या अंती महासागरात शेषासनावर शयन करतो. त्रेतायुगात श्री विष्णूने रामाचा अवतार घेतला तेव्हा शेषाने लक्ष्मणाचा अवतार घेतला. द्वापार आणि कली या युगाच्या संधिकाळात कृष्णाचा अवतार झाला, त्यावेळी शेष बलराम झाला. 3. श्रीकृष्णाने यमुनेच्या डोहातील कालिका नागाचे मर्दन केले, तो दिवस श्रावण शुद्ध पंचमीचा होता. 4. 5 युगापूर्वी सत्येश्वरी नावाची एक कनिष्ठ देवी होती. सत्येश्वर हा तिचा भाऊ होता. सत्येश्वराचा मृत्यू नागपंचमीच्या आदल्या दिवशी झाला. सत्येश्वरीला तिचा भाऊ नागरूपात दिसला तेव्हा तिने त्या नागरूपाला आपला भाऊ मानला. त्यावेळी नागदेवतेने वचन दिले की जी बहीण माझा भाऊ म्हणून पूजा करील तिचे रक्षण मी करीन. त्यामुळेच त्या दिवशी नागाची पूजा करून प्रत्येक स्त्री नागपंचमी साजरी करते. नागपूजनाचे महत्त्व. 1. नागातील श्रेष्ठ जो अनंत तोच मी, अशी गीतेत श्रीकृष्ण आपली विभूती सांगतो. अनंत वासुकी शेष पद्मनाभ च कंबलम शंखपाल धृतराष्ट्र तक्षक कलिय तथा. अर्थ, अनंत वासुकी शेष पद्मनाभ कंबल शंखपाल धृतराष्ट्र तक्षक आणि कालिया अशा 9 जातीच्या नागांची आराधना करतात. त्यामुळे सर्पभय उरत नाही आणि विषबाधा होत नाही. नागपंचमीच्या दिवशी उपवास करण्याचे काय महत्त्व आहे? 1. सत्येश्वराचा मृत्यू नागपंचमीच्या आदल्या दिवशी झाला. त्यामुळे भावाच्या शोकात सत्येश्वरीने अन्नग्रहण केले नाही. त्यामुळे त्या दिवशी स्त्रिया भावाच्या नावाने उपवास करतात. भावाला चिरंतर आयुष्य आणि अनेक आयुधांची प्राप्ती होवो आणि तो प्रत्येक दुःख आणि संकट यातून तारला जावो, हेही उपवास करण्यामागचे एक कारण आहे. नागपंचमीच्या आदल्या दिवशी प्रत्येक बहिणीने भावासाठी देवतांकडे हाक मारल्यास त्याच्या भावाला 75% लाभ होतो आणि त्याचे रक्षण होते. नवीन वस्त्रे आणि अलंकार घालण्याचे कारण काय? सत्येश्वरीचा भावासाठीचा शोक पाहून नागदेव प्रसन्न झाला. त्याने तिला शोक दूर करण्यासाठी आणि तिला आनंदी करण्यासाठी नवीन वस्त्रे परिधान करण्यासाठी दिली. तसेच निरनिराळे अलंकार देऊन तिला सजवले. त्यातून सत्येश्वरी समाधानी झाली. त्यामुळेच नागपंचमीच्या दिवशी स्त्रिया नवीन वस्त्र आणि अलंकार परिधान करत असतात. मेहंदी लावण्याचे महत्त्व काय? नागराज सत्येश्वरीच्या रूपात सत्येश्वरीच्या पुढ्यात उभा राहिला. तो निघून जाईल असे वाटून तिने त्याच्याकडून म्हणजे नागराजाकडून तसे हातावर वचन घेतले. ते वचन देताना सत्येश्वरीच्या हातावर वचनचिन्ह निर्माण झाले. त्या वचनाचे प्रतीक म्हणून नागपंचमीच्या आदल्या दिवशी प्रत्येक स्त्री स्वतःच्या हातावर मेहंदी काढत असते. नागपंचमीच्या दिवशी झोका खेळण्यामागील इतिहास. 5 युगापूर्वी सत्येश्वरी नावाची एक कनिष्ठ देवी होती. सत्येश्वर हा तिचा भाऊ होता. सत्येश्वराचा मृत्यू नागपंचमीच्या आदल्या दिवशी झाला. सत्येश्वरीचा तिचा भाऊ नागरूपात दिसला तेव्हा तिने त्या नागरूपाला आपला भाऊ मानला. दुसऱ्या दिवशी सत्येश्वरीला नागराज दिसला नाही तेव्हा ती रागात सैरावैरा भटकू लागली आणि शोधता शोधता झाडाच्या फांद्यावर चढून पाहू लागली. त्यानंतर नागराजाने तिला दृश्य स्वरूपात समोर येऊन सत्येश्वरीचे रूप प्रकट केले. तेव्हा ती आनंदाने झाडाच्या फांद्यावर झोके घेऊ लागली. त्यामुळे स्त्रिया त्या दिवशी झोका खेळताना झोका खेळण्यामागील उद्देश असतो. जसा झोका वर जातो तसा भाऊ प्रगतीच्या शिखरावर जाऊ दे आणि झोका खाली येतो तसा भावाच्या आयुष्यात आलेल्या सर्व अडचणी आणि दुःखे खाली जाऊ दे असे मानले जाते. नागपंचमी साजरी करताना करावयाच्या प्रत्येक कृतीचा आध्यात्मिक लाभ आहे. 1. नवीन वस्त्रे आणि अलंकार परिधान केल्याने आनंद, चैतन्य त्याच्या लहरी आकर्षित होत असतात. 2. झोकाळा खेळण्याने क्षात्रभाव आणि भक्तिभाव वाढून त्यातून सात्विकतेचा लहरी मिळतात. 3. उपास शक्ती वाढते आणि उपवासाचे फळ मिळते. 4. जी स्त्री नागाच्या आकृतीचे भावपूर्ण पूजन करते तिला शक्ती तत्व प्राप्त होते. 5. ज्या विधीमध्ये स्त्रियांनी नागाचे भाऊ म्हणून पूजन केल्यामुळे त्यांच्या भावाचे आयुष्य वाढते. 6. नागपंचमीच्या दिवशी नागाची पूजा करणे म्हणजे नागदेवतेस प्रसन्न करून घेणे. 7. नागपंचमीच्या दिवशी नागाची पूजा करणे म्हणजे सगुण रूपातील शिवाची पूजा केल्याप्रमाणे आहे. त्यामुळे त्या दिवशी वातावरणात आलेल्या शिवलहरी आकृष्ट होऊन त्या जीवाला 364 दिवस उपयुक्त ठरतात. नागपंचमीच्या दिवशी प्रत्येक साधिकेने करायची प्रार्थना. नागपंचमीच्या दिवशी जी बहीण भावाच्या उन्नतीसाठी ईश्वराला कळकळून आणि भावपूर्ण प्रार्थना करते त्या बहिणीची हाक ईश्वराच्या प्रत्येक चरणी पोहोचते. त्यामुळे प्रत्येक साधिकेने त्या दिवशी ईश्वरी राज्याची स्थापनेसाठी प्रत्येक युवकाला सद्बुद्धी, शक्ती आणि सामर्थ्य मिळण्यासाठी प्रार्थना करावी. जे नागपंचमीच्या दिवशी वापरायचे नाही त्याचा कोणता निषेध आहे ते आज आपण जाणून घेऊया. नागपंचमीच्या दिवशी कापणे, चिरणे आणि तळणे ह्या क्रिया निषिद्ध असल्याचे कारण कापणे, चिरणे आणि तळणे या प्रक्रियेतून रज तमाशी संबंधित इच्छालहरी म्हणजेच देवताजन्य इच्छालहरीच्या कार्याला अवरोध, कार्याला लहरी वायुमंडळात उत्सर्जित होण्याचे प्रमाण जास्त असल्याने या दिवशी नागदेवताजन्य लहरींना कार्य करण्यात अडथळा प्राप्त होऊ शकतो. या कारणास्तव नागपंचमीच्या दिवशी अशा प्रकारच्या कृती केल्याने पाप लागू शकते. म्हणून नागपंचमीच्या दिवशी कापणे, चिरणे, तळणे तसेच भूमी उकरणे, नांगरणे ह्या कृती निषिद्ध मानल्या आहेत. श्री स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते सांगा. शेअर, लाईक आणि कमेंट करा.